DECISIONS TODAYचा नमस्कार. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी शेतकऱ्यांना उच्च दर्जाची खते, बियाणे आणि कीटकनाशके उपलब्ध होण्यावर भर दिला. नवी दिल्लीत आयोजित आढावा बैठकीत त्यांनी दोषींवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी राज्य सरकारांसोबत चर्चा करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. शेतकऱ्यांच्या हितासाठी सर्व संबंधित विभागांनी संयुक्त मोहीम राबवावी, तसेच शेतकऱ्यांकडून अभिप्राय घेऊन उपाययोजना प्रभावीपणे अंमलात आणाव्यात, असेही निर्देश दिले. शेतकरी बांधवांना दर्जेदार कीटकनाशके आणि खते मिळावीत यासाठी सर्व संबंधित विभागांनी एकत्रित मोहीम राबवावी, असेही केंद्रीय मंत्री चौहान यांनी सांगितले. या बैठकीत केंद्रीय मंत्र्यांनी खते, बियाणे आणि कीटकनाशकांबाबत संयुक्त मोहीम राबवण्यासाठी कृती आराखडा तयार करून तो लवकरात लवकर सादर करण्याचे निर्देश दिले, जेणेकरून ही मोहीम देशभरात कोट्यवधी शेतकऱ्यांच्या हितासाठी राज्य सरकारांमार्फत विनाविलंब प्रभावीपणे राबविता येईल. DECISIONS TODAY पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा.